आज आमच्या वर्गातील इयत्ता पहिली आणि चौथीच्या मुलांनी कार्यानुभव विषयाच्या मूल्यमापनात दिलेला उपक्रम पूर्ण करून शाळेत सादर केलेला आहे. त्यांना मातीकाम हा विषय दिलेला होता. माती कशी तयार करायची, माती कशी भिजवायची आणि मातीपासून विविध आकार कसे बनवायचे हे प्रत्यक्ष त्यांनी उपक्रमाद्वारे आपणासमोर सादर केलेले आहे. अशा नाविन्यपूर्ण उपक्रमातून मुलांना त्यांच्या अंगी असलेली कौशल्य दाखवण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. ह्या वस्तूंमध्ये छानपैकी संसारोपयोगी वस्तू, घरातल्या बैठक खोलीतील वस्तू, स्वयंपाकघरातील वस्तू, जुन्या काळात वापरले जाणारे पाटे वरवंटे, हौद, पाण्यासाठी वापरले जाणारे हौद, तसंच सोफा, चूल, जाते, पाण्यासाठी छोटे छोटे माठ, काय म्हणतात याला, रांजण, रांजणसुद्धा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आधुनिक काळातील सर्वात जास्त उपयोगात येणारे मिक्सर ग्राइंडरसुद्धा सुंदर रीतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे मुलांना आपण विविध उपक्रमातून त्यांच्या अंगी असलेले कौशल्य दाखवण्याची संधी उपलब्ध करून दिली तर मुलांना शाळेविषयी गोडी वाटते आणि त्यांचा शिकण्यातील आनंद द्विगुणित होत जातो आणि मी सुद्धा काहीतरी नवीन करू शकतो ही भावना त्यांच्या अंगी रुजते. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. नवीन काहीतरी केल्याचा आनंद मुलांना मिळतो. पहा, अंक संख्या मोजण्यासाठी, बेरीज वजाबाकी करण्यासाठी सुंदर अशा मण्यांच्या माळासुद्धा आमच्या पहिलीच्या गड्यांनी केलेल्या आहेत. अशा प्रकारे मातीकाम या उपक्रमातून कार्यानुभवचे उत्कृष्ट प्रात्यक्षिक मुलांनी स्वतः करून आपणासमोर सादर केलेले आहे. पाण्याचा ग्लास, कुकर, छोटे छोटे चम्मच, वाट्या, नाश्त्यासाठी प्लेट, पाटा वरवंटा, पोळपाट लाटणे, पातेले, छान छोटे छोटे झाकणांचे पॉट तयार केलेले आहेत. पहा, खल आणि मुसळ. पहा किती सुंदर असं ताट, त्याच्यामध्ये छोटा चम्मच, वाटी, पूजेचं ताट तयार केलेलं आहे ते पंचपाड. जातो बघा, जातो. लाडू, मातीचा लाडू सुद्धा तयार केलेला आहे. छोटे छोटे ग्लास तयार केलेले, चम्मच केलेले छान. परडी, देवपूजेसाठीची परडी, पाण्याचा तांब्या, टिफिन, टिफिन, सुंदर सुंदर वस्तू त्यांच्या कल्पकृतीतून मुलांनी तयार केलेले आहेत. Very good, very nice.
काय सुंदर माळा दिसताय का तुमच्या गळ्यात. अशी आमची काय सुंदर माळा दिसताय का तुमच्या गळ्यात. अशी आमची पहिलीची गोड गोड आणि गोंडस मुले. हसावर हसायला येतं का तुम्हाला? वा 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 वा, काय छान असतो रे तू. मण्यांचा मुकुट, मण्यांच्या माळा.